हॅलो हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? कुठे गेलं? ए, काय झालंय रे? हम्म. शिवांश, गप. बर खा, हा खा. आता येऊ नकोस का, बस जरा. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळेजण? संपत दादा, हाय हाय, हॅलो सगळ्यांना. गुड मॉर्निंग का गुड इव्हनिंग? हॅलो, हाय सगळ्यांना. काय झालं का?
पीस तोडत घालायला लागलाय.
कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? हर्षद दादा हॅलो, कसे आहात? नमस्कार. चहा वगैरे झाला का? हाय हर्षद दादा हॅलो. जे कोणी चॅनेलवर नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक डन सुद्धा. संपत दादा हॅलो, नमस्कार. हॅलो, कुठं गायब झाला सगळेजण? काय काय पाहिजे? काय पाहिजे ग?
चल माझ्या माझ्या ये ये माझी ये तुला माझ्या आपल्या मला माझ्या.
काय द्यायचं का लक्षात? चल मी देतो, ये. चल, काय द्यायचं? चल, काय द्यायचं? काय द्यायचंय? चॉकी तू?
हॅलो.
चल, चल,
काय पाहिजे? काय पाहिजे?
काय देऊ?
थांब, देते.
हा, धरा. धर.
काय पाहिजे?
काय नाही.
काय पाहिजे करूशा?
पाव, पाव करत आलाय.
काय पाहिजे लाय? हा, ओके.
तुझी.
तू खा आता. लाडू खाल्लास ना? लाडू खाल्लास का नाही? हा. जा बाहेर. बाहेर जा.
काय?
ही स्ट्रॉबेरी.
तीन दे म्हणतोय.
काय काय काय? टुच्ची.
टुच्ची टुच्ची.
टुच्ची नाही तर गेली ती गावाला. टुच्ची. चॉकलेट देऊ का? देऊ का चॉकी?
टुच्ची म्हणजे काय म्हणायला लागलाय ग? टुच्ची म्हणजे सुई सुई.
हे धर चॉकी. सुई नाही, ही देऊ का? जा, ये जा, शेती घेऊन जा तिकडे जा.
चला.
जा दोघांना. तुला दिलंय ना चॉकलेट? चॉकलेट दे मग. चॉकलेट ते किती देतो?
ये धर, ये धर, ये धर. धर, धर, धर. धर, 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 धर.
इथे दे, उठीत ना, ह्याला घेऊन जा. जा दोघंच्या दोघं बाहेर.
धर, हम फोडूया.
अरे बाहेर आत बाहेर घालावं म्हणताना आत घालवायला लागलास काय?
बघा, इथं बघा काय.
जा जा, त्याला पण दे. लांब जाऊ आता, येऊ नको.
गोळ्या, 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 गोळ्या. चला. चल बाहेर, चल चल, पडतो, चल पडतो.
अहो, दुकानात आले की सगळं तीच खातात पोरं.
आता
चॉकलेट, लाडू सगळं चालू असतं. काय देऊ?
मला 2 रुपये तरी दे.
बिर्याणी.
धर. सगळं दोघं ते दोघं पाडायला लागले.
मैया दोई पैसे तीन द्या.
अगं सिद्धेश, थांबू नका, जावा की.
जावा की.
ती आणि परत येतात बघ आणि घ्यायला येतात.
हा, येतात नाही.
संपवून. पळा. प्रकाश दादा, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? चहा नाही अजून झाला. तुमचा झाला का नाही प्रकाश दादा चहा? अहो, आता 2 वर्षाचे त्यांचे दात किडल्यात चॉकलेट खाऊन खाऊन. त्याच्यावरच असतात ती. दुकानात आली ना, सगळं हाताला येते. बरण्या काढतात आणि घेऊन खातात आपलं आपलं. कसे आहात सगळेजण? <laughs> Thank you प्रकाश दादा, लाईक डन केल्याबद्दल thank you. आणि कसे आहात सगळेजण? कधीतरी हो. किरण दादा, तुमचा झाला का नाही चहा?
कोण नाही का इथे?
हाय की, काय पाहिजे हो?
ए, ही दे, कॉफी दे जरा. आहे का?
कॉफी हाय की.
नाही बाकी.
हाय की.
किती रुपयाची?
2 लाख.
एक पुडा दे आणि मिल्कवाला.
कुठला पुडा देऊ? मिल्क.
कॉफीच्या तीन पुढे 4 रुपये का? ए, काय अवतार झालाय अजून? काय अवतार? काय खाल्लंय बघ, काय खायलंय बघ.
चिंच खाय चिंच खायला लागले त्या हो.
कुठलं?
इथलीच की दुकानातली.
कुठं गावली तशी?
ती चिंचच्या पुड्या नसतात का छोट्या?
हा हा हा.
लाडू चॉकलेट खाऊन गेले ते आणि परत खाल्लं आणि येतात मागायला लगेच.
दीदी जमल्याच बघ. ते पाहुण्याला कुठं वर पाहुणा येत नाही का इथे?
येतोय तो पण अजून त्याला जास्त रुळा नाही ना इथं, त्यामुळे नाही.
खायला. ए ए ए ए, सुरेशदादा बोलावलाय. सुरेशदादा संदेश म्हणले की पळून येतात लगेच.
संदेश भाऊजी त्याला अण्णा काका सारखं वाटतं म्हणताना जातो.
येणार काय? हा, सुरेशदादा बोलत चल की. येणार?
हा? ये. ये.
हॅलो.
ते मागे येते. ये. तू येणार? चॉकलेट देते. चॉकलेट देते, ये. चॉकलेट आणलं.
हॅलो, हाय, नमस्कार.
मँगो.
होय अहो, 3-4 दिवस झाला नाही हो घेतलं. जरा मुलगीचे प्रोजेक्ट करून द्यायचे होते ना, त्यामुळं टाईमच भेटला नाही. त्यामुळं लाईव्ह बऱ्याच दिवसांना, 4-5 दिवस झाले असतील. आणि काय चाललंय प्रकाश दादा तुमचं? निवांत? आता मार खाशील काय? पटकन जावा तिकडं. प्रकाश दादा, आज आहे काय तिकडं पाऊस वगैरे? होय काय? पंचर काढायला येऊ काय मग? पाऊस नाही आमच्याकडं पण आज पाऊस नाही. आज लय गरम होते.
आलास का आणि परत? अहो किरण दादा, खरंच प्रोजेक्ट करायचे ते म्हणून लाईव्ह झालंच नाही. एक्झिबिशन आहे हो तिच्या स्कूलमध्ये, त्यामुळं लय काम होतं. मुलगा हो, त्यामुळं. मुलगा झोपला की मग जमतंय, नाहीतर मग काम आणि मुलगा ह्याच्यात होतच नाही. दोघं एकाच वयाचे आहेत ना, भांडतात लय. जावेचा मुलगा आणि माझा, त्यामुळं लय लक्ष ठेवायला लागतं. होय काय? कधी येणार आहे मग हवेतनं खाली विमान? जावेचा मुलगा आणि माझा मुलगा एकाच वयाचे आहेत, लय भांडतात दोघं. आणि त्यात नंदेचा एक मुलगा आलाय आता. आता तिघजण झालात लहान एकाच वयाचे. त्यामुळं ना त्यांच्याकडे लय लक्ष ठेवायला लागते, नाहीतर चावतात एकमेकांना. त्यातच दिवस जाते मग. नाही हो, जास्त नाही, थोडं बाकी राहिले. ते तर किती दिवसाचं पेंडिंग पडलंय अजून.
होय काय? <laughs> तुमचं काय चाललंय किरण दादा? निवांत? काय ग? होय काय? जॉबवर आहे व्हय अजून? प्रशांत, हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात?
शिवांश, चला, काय खेळायला लागलाय?
चॉकलेट दिलं मॅडमांनी दोघांना.
चॉकलेट वरच आहे ती कधीपासून.
हे घ्या.